मित्रांनो, महत्त्वाचा अपडेट आपल्यासाठी, महत्त्वाची सूचना. रब्बी ई पीक पाहणी, शेतकरी स्तरावरील रब्बी ई पीक पाहणी करायची अंतिम मुदत तुम्हाला माहीत असेल, दिनांक 24 जानेवारी 2026पर्यंत आहे. ती सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीतील रब्बी पिकाची ई पीक पाहणी दिलेल्या कालावधीत पूर्ण करून घ्यावी. मित्रांनो, 14 जानेवारी ही लास्ट तारीख होती, पण काही दिवसांनी त्याची तारीख वाढवण्यात आली, म्हणजे 24 जानेवारी झाली. मुदतीनंतर ई पीक पाहणी करता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, आताही आपल्याकडे भरपूर टाईम आहे. 24 तारखेच्या आत आपण रब्बी हंगामाची ई पीक पाहणी लवकरात लवकर करावी, जेणेकरून आपल्याला पुढे कोणत्याही शासकीय योजनामध्ये लाभ मिळण्यास सहज सोपं होईल. मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची खरीपमधील 24-25ची ई पीक पाहणी राहिली होती, त्यानंतर आपण ऑफलाईन फॉर्म भरून तलाठी साहेबाकडे सबमिट केला होता, त्याचा आतापर्यंतही काही अपडेट नाही. तर आता रब्बीचं आपलं असं होऊ नये, त्याकरिता आपल्याकडे 24 तारखेपर्यंत टाईम आहे. ज्याही शेतकऱ्याची रब्बीची ई पीक पाहणी राहिली असेल त्यांनी आपल्या शेतात जाऊन करून घ्यावी. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.